काय नाव तुमचं?
माझं नाव सुभाष मुरलीधर कदम, राहणार कसबे तडवळे.
काय विषय?
माझं जमिनीचा वारसा फेर बेकायदेशीर कोर्टात भांडण चालू असताना माझ्या भावानं बेकायदेशीर वारसाचं प्रमाणपत्र इथं दाखल केलं आहे. तहसीलदारकडं न्यायालयीत प्रलंबित प्रकरण आहे. असं असताना तलाठीकडे मी वारंवार अर्ज देताना त्यानं लाचीला बळी पडून त्यानं आज मला नोटीस दिली आहे. तरी माझा बेकायदेशीर फेर ही घेण्याच्या मार्गावर आहे. ती हायकोर्टाचा निकाल आहे की ह्या वारसा प्रमाणपत्राचा कुठेही उपयोग करू नये म्हणून. असं असताना ते कोण डोकीचा लोमटे तलाठी आहे आणि ही हरी रमेश जाधव कसबे तडोळ्याचा तलाठी ही ही बेकायदेशीर फेर घ्यायला लागली. ती मला आज नोटीस आली आहे. तरी ह्यांनी कोर्टाचा हो, इथं आहे नोटीस माझ्याकडं.
कुठे आहे? दाखवा नोटीस.
हां, फेर आहे, फेरची नोटीस आहे. तरी ती बेकायदेशीर फेर घ्यायला लागलं तर त्याच्यावर तातडीनं मी 9/7/2025 रोजी सगळ्या जिल्हाधिकारी, SDO साहेब आणि तहसीलदार यांच्याकडे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. तरी तलाठी माझी तक्रार घेण्यास टाळाटाळ करीत आहे. मी तिथं गेलं की निघून जाते, अशी म्हणजे माझी भेट आढळून येऊ येऊ देत नाही. तरी मेहरबान साहेबांनी माझा तात्काळ तलाठ्याला आदेश करावा की हा फेर न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत किंवा सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करूनच फेर घ्यावा. तोपर्यंत हा फेर माझा 9689 जो फेर त्यानं घेतला आहे ती तहकूब ठेवावा, अशी माझी विनंती आहे.